गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर पाहू शकता आता किती वाजलेले आहेत सकाळचे. मला वाटतं सहा सव्वा सहा झालेले आहेत आणि मी चाललेली आहे प्रभात फेरीला. तर आमच्याकडे भक्ती फेरीसाठी स्वाध्याय केंद्रामधले लोक आलेली आहेत. तर ती लोक गावामध्ये थांबलेली आहेत. तर मी चाललेली आहे प्रभात फेरीसाठी. तर चला तुम्ही पण प्रभात फेरी करा माझ्यासोबतच. तर तुम्ही पाहून घे पाहू शकताय की मी कुठे चालले आणि काय करते. तर चला सकाळ सकाळची परत एकदा तुम्हाला शुभ सकाळ. तर सकाळी खूप छान वाटतं सकाळ सकाळी बाहेर पडल्यावर.
कीर्तनी वा तुम्ही दादा शतायु हे धनी गगना तुम्ही देह झाला चंदनाचा नेत्र.
तर अशी झाली आमची प्रभात फेरी, पाहू शकताय तुम्ही. आणि आत्ता निघालेली आहे मी घरी, थंडी लागत आहे खूप. तर छान प्रभात फेरी झाली आणि मग प्रार्थना वगैरे घेतली. तर हे आहे नीव, कोणाकोणाला माहिती आहे हे काय आहे? तर छान हे नीव असतात, आंबट गोड, खूप छान, मला खूप आवडतात. तर मी जेवायला घेतलं होतं आणि माझ्या छोट्या मुलाने कापलं होतं नीव. तर मम्मी तूही खाऊन घे. तर मी म्हटलं चल बघूया टेस्ट करून. तर खरंच खूप छान लागलं. आणि माझं व्हिडिओ कसं वाटलं नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. सबस्क्राईब पहिलं करा. तर तुम्हाला सांगते, ही जी लोकं पनवेलवरून आलेली आहेत स्वाध्याय केंद्रातली, तर खरंच ती एक कुठून कुठून आलेली आहेत. कोणी पनवेलवरून आले, कोणी मुंबईवरून आले. तर ही सहा दिवसाची भक्ती फेरी असते. पांडुरंग शास्त्री आठवले तुम्हाला माहिती असतीलच आपल्या रोह्याचे. <clears throat> तर त्यांचे विचार देण्यासाठी येतात गावोगावी. पण आपण त्यांना म्हणजे सग सर्वच लोक तशी नसतात. तर मी जाते केंद्राला, त्याच्यामुळे ना त्यांच्यासोबत थोडं वेळ घालवलं. तर चला आता आपण जेवण करून घेऊया. मी बनवलेली आहे दाल आणि वांगा फ्राय आणि इकडे आहे बटाटा मसाला. तर छान अशी चपाती खाल्ली. तुम्ही पण या जेवायला. हे आहे दुपारचं जेवण. तुमचं झालं का जेवण? तर या फटाफट जेवायला. तर परत एकदा सांगते मी तुम्हाला, खरंच त्यांच्यासोबत फिरून आणि बोलून खूप मन आनंदी होतो. खरंच केंद्राला जायलाच हवं. तर मी तर जातेच, माझं काम किती असलं तरी मी सोमवारी केंद्राला जाते. तुम्ही जात नसाल तर तुम्हाला माहिती नसेल स्वाध्याय केंद्र, तर खरंच तुम्ही जा, खूप चांगलं असतं. तर चला फटाफट मी आता जेवून घेते. या तुम तुमचं जेवण झालं नसलं तर या जेवायला. आज आहे व्हेज दाल भाजी.
तर चला, माझं जेवण झालेलं आहे आणि मी चाललेली आहे. खूप कडकडीत ऊन आहे दुपारचं आणि मी चाललेली आहे राशनवर. तर आम आज होतं आमचं राशन. तर दुपारीच राशनचं टायमिंग दुपारचंच असतो, दोन अडीचचं. तर चला, ही पहा लाईन. तर आमच्या रेशनीवर मी लवकर आल्यामुळे इतकी लाईन आहे आणि जर लेट आली तर खूपच लाईन असते. तर मी घेतलेले आहे आता फटाफट रेशन. पाहू शकते माझा नंबर आलेला आहे. तर आता आपण रेशनिंग घेऊ आणि मग परत एकदा घरी जाऊ. तर तुम्हाला सांगते, गर्दी असल्यावर इतका कंटाळा येतो ना, खूप कंटाळा येतो. आणि त्यात आता ऊन पण खूप आहे. तर इकडे छान रेशनिंगवरून आली आणि मस्त झोप काढलेली आहे मी, कारण खूपच झोप आलेली. उन्हामध्ये खूप कंटाळा आला. गावात पण गेली होती आणि मग नंतर लगेच रेशनिंगवर गेली. तिकडून येऊन मग कपडे राहिले. तर मग म्हटलं चला आता झोप तर झालेली आहे खूप छान, तर आपल्या परत संध्याकाळी दुकानात जायला हवं. तर फटाफट मी कपडे वगैरे काढून घेते आता. आणि छान माझी भांडी वगैरे दुपारी तशीच ठेवलेली आहेत मी, तर ते सुद्धा काम आवरून घ्यायचं आहे मला. तर चेहरा पाहून तुम्हाला समजलंच असेल की मी झोपलेली. तर हे संध्याकाळचं वातावरण आहे. तर चला, भांडे पडलेले आहेत आणि इकडे कपडेसुद्धा आहेत. कपडे ॲक्च्युली ते चादर वगैरे आहे.